काँग्रेसच्या बैठकीला शिउबाठाच्या नेत्यांची हजेरी लावण्यात आलेली पाहायला मिळाली. मिलिंद नार्वेकरांना मदत करण्यासाठी विनंती करण्यात आली. उद्धव यांच्यासह मिलिंद नार्वेकरही या बैठकीला उपस्थित होते. VinayakRaut, AnilDesai या बैठकीला उपस्थित होते. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडलेले आहेत. महेंद्र, काँग्रेसची बैठक होती, मात्र या बैठकीला शिउबाठाच्या नेत्यांची हजेरी होती, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आज विधान परिषदेचे जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीसाठी UddhavThackeray यांनी मिलिंद नार्वेकर यांच्यासाठी फिल्डिंग लावल्याचं समजलं जातंय, म्हणून या बैठकीत त्यांची काल उपस्थिती होती. या बैठकीत उद्धव ठाकरे व्यतिरिक्त शिवसेनेचे अन्य नेतेही उपस्थित होते. त्यात VinayakRaut जे सध्या निवडून आलेले खासदार आहेत, AnilDesai हे या बैठकीला उपस्थित होते. या निवडणुकीत काँग्रेस हा मोठ्या भावाची भूमिका निभावण्याची शक्यता आहे आणि त्यांची मतं ती काँग्रेसची मते जी उद्धव ठाकरेंना लागतील म्हणून UddhavThackeray या बैठकीत आलेल्याचं समजतंय. नीलम,
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.